नमस्कार मंडळी, तर आज बाजार आणला होता, कारण की ना रविवारी टाईम भेटला नव्हता, तर म्हटलं आज आणावं, तर आज बाजार आणला. आणि बघत होते मी प्राईज वगैरे, म्हणजे मी काय बाजार आणायला वगैरे जात नाही, आमच्या इथं तसं काय नसतं, आमच्याकडे फक्त बाजार लिहून द्यायचा असतो, अर्धा येतो आणि अर्धा येत पण नाही असं असतं. तुमच्याकडे कसं असतं ते नक्की सांगा. तर कांदे आणले होते 1 किलो आणि पावशेर लसूण होता, कारण की लसूण अजून पण खूप महाग आहे, कांदे जरा बऱ्यापैकी, तर कांदे आणले होते खूप असे छोटे छोटे होते, मी बघितले आणि तसेच ना छोटंसं टारल्यामध्ये ना ठेवून दिलं. त्यानंतर असं ना वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर सामान आणलं होतं. परत झुरळ झाले थोडेसे घरात, तर त्यामुळे ते काही भांडी घासायचे घासणे खराब झाले. तो म्हणजे नाही का महिन्याला असं 2000 रुपयाचा बाजार लागतोच, पण तुम्हाला किती लागतो नक्की सांगा. आणि म्हणजे नाही का असं म्हणजे नाही का घर चालवायचं म्हणल्यावर छोट्या मोठ्या वस्तू अशा मध्ये आणावं लागतात, कारण सगळंच आपण लिहून देत नाही. मी म्हणजे पाहत होते सगळ्या बाजार, त्यातल्या निम्म्या वस्तू काय मी लिहिलेल्या आल्या नव्हत्या, त्यामुळे ना चेहरा फारच उतरला होता. काय करणार म्हणजे नाही का आहे त्याच्यात तसंच चालवायला लागतं. तर हा खूप सारा बाजार आणि महिन्यालाच बाजार भरतो, मध्ये लागलं तर आणतो. मी बघत होते डाळींच्या किमती काय आहे. हरभऱ्याची डाळ आणली होती, मटकी आणि तूर डाळ आणि मूग डाळ आणली होती. मसूर डाळ नव्हती आणली, कारण मसूर डाळ आवडते मला, पण राहिले असं विसरून, नाहीतर मी लिहिली नसेल. माझ्यामध्ये पण बघत होते, विचार करत होते मी लिहिली का नव्हती, लिहिली का नव्हती. आणि त्यामध्ये कांदा मसाला पण मिरची पावडर आणायचं विसरले. साबण आणले, शाबू तांदूळ आणले आणि म्हटलं काहीतरी बनवा, म्हणजे नाही का वडे बनवायचे, तर म्हणून मी हरभरा सांगितल्यानंतर गावाला गेल्यानंतर मी गावाला गेल्यानंतर हरभरा वगैरे मी सगळं असं घेऊन येते. तर नाही का अशा तेलाची बॉटल झाला बाजार, एवढाच बाजार आहे, त्यामुळे बघूनच मन हे झालं होतं, कारण की एवढा म्हणजे नाही का अर्ध्या वस्तू तर राहिलं होतं आणि अर्ध्या राहिलं होतं, जाऊ द्या नेक्स्ट टाईम गेलं तर आणता येते. तर अशा रीतीने मी सगळ्या वस्तू असे बघत होते, काय करायला आठवत होते. त्यानंतर मी व्हिडिओ बंद केला आणि मग म्हटलं चला भरून घ्या, आणलं तर भरून घ्यावं. तर त्यासाठी मी पहिले ना शेंगदाणा, आणि शेंगदाणा माझा एवढा आवडता पदार्थ ना, मी म्हणजे नाही काय भरायच्या आधीच अर्धे संपवले असं वाटत होतं, कारण की मी असे नाही का भरता भरता मला स्वयंपाक करता करता खायची सवय आहे, त्यामुळे मी ना खाऊन घेते, कारण की सवय लागली मला लहानपणापासून. का म्हणजे नाही का मध्ये मध्ये काय काय काहींना नसते ती घाण सवय असते, म्हणजे आपण काय करणार, लागली आहे आता. तर पहिल्यांदा मी छोटं ते पडत मग मोठं केलं आणि ते सांडायला लागलं.
सांडायला लागलं. अर्धी बरणी थोडं उरलं, ते म्हटलं ठेवलं टोप आपल्या याच्यामध्ये बरणीमध्ये ठेवून द्यावा. तर आमच्याकडे ना डबे वापरते मी सहसा. तर मी उचलून सगळं असं ठेवून दिलं, परत त्यातलं उचलून खाल्लं. त्यानंतर मी असं नाही का बरणी म्हणजे तुपाची बरणी खाल्ली होती, त्यात भरून ठेवलं होतं. त्यानंतर सगळं बाजार आहे ना मी आहे ना थोडं नाही का म्हणजे बारीक बारीक सामान ते डाळी वगैरे सगळं एका डब्यामध्ये भरलं, कारण की त्यांना भेटत पण नाही, पटकन भेटायला सोपं पडतं. आणि त्यानंतर तेल आणि काय राहिलं, तांदूळ राहिलं होतं, ते एका डब्यामध्ये भरून दिलं. भरून डब्बे म्हणजे नाही का तोंड तर चालतच होतं, आवडतंच मला खायला म्हटल्यावरती, म्हणून नाही का. तुमच्या घरात कितीचा बाजार लागतो नाही का, आणि तुम्ही कशामध्ये स्टोअर करता आणि डब्यामध्ये स्टोअर करणं चांगलं आहे का ते पण मला सांगा. त्याच्यानंतर मी सगळ्या तेलाच्या पिशव्या वगैरे ठेवून दिल्या आणि नंतर झाकण वगैरे लावून आहे ना सगळ्यांच्या उलटी पलटी झाकण झाले होते ते पण लावून ना मस्त असे वाजवत बसलं 10-15 मिनिट. कंटाळा आला होता मला उठायचा. मी काय कामाला परत शेंगदाणे खाल्लं. असे करून आमचे शेंगदाणे संपत असतात. मला आवडतात असे मध्ये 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 खायला. तर काय करणार, सवय लागली. मम्मी आईने कधी बाबांनी म्हणजे असं नाही का टोकलं नाही का बाबा तू हे का खाते ते काय, त्यामुळं सवय. चला बाय, चॅनलला सबस्क्राईब करा.